मुतखडा होऊ नये, किडनी फेल जाऊ नये किंवा युरिनमध्ये इन्फेक्शन होऊ दे होऊ नये. बऱ्याच लोकांना बघा प्रोटीन जातं, बऱ्याच लोकांचा वास येतो लघवीचा, पिवळी लघवी होते. असं जर काय होत असेल तर रोज रात्री जेवण झाल्यानंतर रोज रात्री जेवण झाल्यानंतर जिरा आणि ओवा, जिरा एक चमचा आणि ओवा एक चमचा सर्वसाधारण एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकायचं, हे कडक उकळवायचं, वस्त्रगाळ करायचं, हे पाणी गरम गरम असताना प्यायचं रोज रात्री जेवण झाल्यानंतर. बघा पोटाही खूप छान प्रकारे साफ होतो. पोटा साफ झाला की सगळं ओके होतं माणसाचं. पोटाही साफ व्हायला लागेल, पचनक्रिया चांगली चालेल. मेन म्हणजे लघवीचे कुठलेही दोष राहणार नाहीत. बऱ्याच लोकांना प्रोस्टेटचा त्रास असतो, हाही कमी होऊन जाईल. प्रोस्टेटवाल्यांना अजून सांगेन, तुरीच्या पानांचा रस प्यायचा एकवीस दिवस, प्रोस्टेटचा प्रॉब्लेम कमी होतो. बऱ्याच महिला थायरॉइडने त्रस्त असतात बघा, थायरॉइड झाला म्हणतात. पूर्वी कुठं होता हो थायरॉइड? पूर्वी होता? पूर्वी का होत नव्हता माहिती आहे? थायरॉइड पुरुषांना पण थायरॉइड व्हायला लागलाय. याचं कारण तुम्हाला माहिती आहे काय? पूर्वी कुठेही असलं ना हाक मारायची लांबनं, घशाचं ऑटोमॅटिक सगळ्या ग्रंथी बॅलन्स व्हायच्या. आता हाक मारतात का? हॉलमधनं बेडरूममध्ये आणि बेडरूममधनं हॉलमध्ये फोन करतात, हॅलो हां ये की बाहेर जेवायला. हॉलमधनं आपल्या हॉलमधनं बेडरूममध्ये फोन करतात, हाक मारतात का आता? गल्लीत जरी पोरगा असलं, आमची आई गल्लीत इकडं बोंबली तर पाक त्याकडं ऐकायला यायचं, कुठं गेलाय इकडे आहे म्हणलं का नाही, आम्ही त्या टोकासनं लटलट कापत यायचो. हा आमची आई ठोकायला हाय की नव्हती, ते लोखंडाचं ठेवलेलं आणायला. अहो लय डेंजर होती. अजून आमची अजून भीती वाटते. परवा एक गाडी घेतली तर मला असला धुतला तिनं, हे जगासाठी मोठा असेल मी, तू माझ्यासाठी नाहीच म्हणली, तू घेतलीसच का, का घेतलीस म्हणली. अहो मिळवतोय मी, पण अजून मालकीन ती आहे, लक्षात घ्या. आमची आई आमची आई सुट्टी देत नाही अजून मला, मला अजून धुते. आणि आम्ही पण मानतो, खरोखर मानतो. आई आहे म्हणून मानतो, मम्मी असते तर मांडली नसती मला असं वाटतं, बरोबर आहे ना? म्हणून आई बना, तुम्हाला पण सांगतो बघा, तुमची मुलं तुम्हाला मानायला लागतील. महिलांना सगळ्या पाया पडतो, आई बना, मुलं नक्की तुम्हाला मानतील. पण मम्मी बनला तर मग मात्र अवघड आहे थोडंसं, बरोबर आहे ना साहेब? हा, तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुरीच्या पानांचा रस प्यायचा, हातापायांची धग होते शुगरच्या लोकांची, तर त्यांनी काय करायचं माहिती आहे? टोमॅटो कापायचा, बिया काढायच्या, गरम तव्यावरती ठेवायचा आणि हा टोमॅटो थोडा थोडा खाऊन संपवायचा. सकाळी एक आणि संध्याकाळी एक टोमॅटो खाला ना, तीन दिवसामध्ये हातापायांची धग कमी व्हायला लागते. त्यातलं जे आमलारी पदार्थ असतात ना, जे घटक असतात ना, ही तुमची शुगर सुद्धा मेंटेन करायला मदत करतात तुम्हाला. म्हणून हे करत राहा.